शिर्डी मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच पीकवर आलंय. राजकीय धुळवड चांगलीच उडाली आहे, परंतु काटे की टक्कर असं सुरू झालेलं वातावरण आता शेवटच्या टप्प्यात सगळं पालटून गेलंय असं म्हटलं जाऊ लागलंय. शिर्डीत मोठी घडामोड घडली आहे, त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यात वातावरण एकतर्फी झालंय का? कुणाचं पारडं जड झालंय? शिर्डीत इतिहास होऊ शकतो का? नेमक्या काय घडामोडी झाल्यात पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, विषय सुरू करण्यापूर्वी शेवटच्या टप्प्यात घडलेल्या काही घटना या ठिकाणी पाहूयात. घटना क्रमांक 1 आणि अत्यंत महत्वाची. काल अर्थात 14 नोव्हेंबरला श्री साईबाबा मंदिरातील फुलांची हारतुऱ्यांची बंदी उठवली गेली. घटना क्रमांक 2, नुकतीच शिर्डी शहरात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री नामदार JP Nadda यांच्या उपस्थितीत नामदार radhakrishnvikhepatil यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नड्डा यांच्या आगमनानिमित्त शिर्डी विमानतळापासून सभास्थळापर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. 6 ते 7 किलोमीटर अंतराची ही भूतो न भविष्यती रॅली होती. आता घटना क्रमांक 3, पश्चिमेकडील पाणी पूर्वेकडे गोदावरी खोऱ्यात वळवण्याच्या सर्वेक्षण कामासाठी 65 कोटी रुपये खर्चास मान्यता. मित्रांनो, या झाल्या घटना. याने काय झालंय आणि काय होणार हे आपण पाहूच, परंतु यातील पहिल्याच घटनेने अर्थात श्री साईबाबा मंदिरातील फुलांची हारतुऱ्यांची बंदी उठवली गेली, याच घटनेने विखे पाटलांचा विजय पक्का मानला जाऊ लागलाय.
अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता, फुल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता, अशा लढ्याला आज यश मिळालं. माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा फुल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आता इतर काही असो किंवा नसो, विरोधात किती राजकीय गणित जुळवत, पण विखे पाटलांचे कमसे कम 1 लाख मताधिक्य पूर्ण होणार असं आता नागरिक बोलू लागले. मित्रांनो, हा नेमका काय विषय आहे ते एकदा पाहू. शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून दररोज हजारो साई भक्त येत असतात. दर्शनाला जाणारे भक्त फुल, हार, प्रसाद घेऊन जातात. कोरोना काळात हार, फुलं वाहण्यास बंदी घालण्यात आली. ही बंदी कालपर्यंत कायम होती. शिर्डी परिसरातील हजारो शेतकरी फुलशेती करतात, तर शेकडो व्यावसायिकांची उपजीविका त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे शेतकरी आणि व्यावसायिक आर्थिक संकटात सापडले होते. शेकडो कुटुंबांची उपजीविका थांबली होती. याबाबत नागरिकांच्या मनात नाराजगी होती.
परंतु आता शिर्डी परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडल्यानं श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण शिर्डीमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालंय. महसूल मंत्री नामदार radhakrushnvikhepatil आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी आभार मानले आहेत. समर्थकांनी, शेतकरी व फुल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत याचं स्वागत करून आनंद व्यक्त केला आहे. आणि हाच एक निर्णय जायंट किलर निर्णय ठरणार आहे आणि सर्वाधिक नाराजी याच एका गोष्टीची असल्यानं आणि तीच आता सॉल्व्ह झाल्यानं नागरिक आत्मसंतुष्ट झालेत आणि हा जायंट किलर ठरणारा निर्णय विखे पाटलांना ऐतिहासिक मताधिक्य देईल अशी प्रतिक्रिया नागरिक देत आहेत.
आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते. बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता. या आपल्या ग्रामीण भागातला शेतकऱ्यांचा फुलांचा विषय होता, तो तडीस नेण्याचं काम radhakrushnvikhe पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला. फक्त तो radhakrushnvikhe पाटलामुळेच भेटला, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
आता दुसऱ्या घटनेवर नजर टाकू. नुकतीच शिर्डी शहरात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या उपस्थितीत radhakrushnvikhepatil यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नड्डा यांच्या आगमनानिमित्त शिर्डी विमानतळापासून सभास्थळापर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. 6 ते 7 किलोमीटर अंतराची ही भूतो ना भविष्यती रॅली काढण्यात आली होती. जिल्ह्यात कधीही न झालेली एवढ्या मोठ्या प्रमाणातील मोटरसायकल रॅली हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं असं नागरिक सांगतात. ही झाली घटना, परंतु रॅलीला मिळालेला हा प्रतिसाद निकाल सांगून जातो असं नागरिक बोलून दाखवत आहेत. ही रॅली देखील विखे पाटलांचं पारडं जड करेल असं म्हटलं जात आहे. आणखी एक महत्वपूर्ण विषय, पश्चिमेकडील पाणी पूर्वेकडे गोदावरी खोऱ्यात वळवण्याच्या सर्वेक्षण कामासाठी 65 कोटी रुपये खर्चास मान्यता. दमनगंगा एकदरे गोदावरी नदी व दमनगंगा वैतरणा गोदावरी नदी जोड प्रकल्पास राज्य शासनाची मान्यता मिळाली. नदीजोड प्रकल्प की जे संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न होतं ते स्वप्न शिर्डीकरांच्या सत्यात उतरताना दिसेल. वरील प्रकल्पाचा एकूण खर्च 15,700 कोटी रुपये. वरील दोन्ही प्रकल्प पूर्णत्वास गेल्यानंतर गोदावरी खोऱ्यात अधिकचं 9.13 TMC पाणी टंचाईग्रस्त भागाला उपलब्ध होऊ शकणार आहे. मित्रांनो, या सर्व धडाकेबाज घडामोडींमुळे कामाचा आणि जनतेच्या हिताचा उमेदवार केवळ विखे पाटील आहेत अशीच भावना नागरिकांच्या मनात निर्माण झाली असल्याचं कार्यकर्ते सांगतात. त्यामुळे विखे पाटलांच्या समर्थकांचं कमसे कम 1 लाख हे स्वप्न साकार होईल असं नागरिक बोलू लागले. आता हे सगळं असलं तरी विरोधक देखील काही कमी नाहीत, त्यांचीही राजकीय बांधणी मोठी आहे. शेवटी आम्ही जे मांडतो त्या केवळ चर्चा असतात, शेवटी मतदार हाच राजा असतो, तो आपला निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषय, तोपर्यंत धन्यवाद.